नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सुंदर असं भारुडं सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि अशाच प्रकारची भजने आणि भारुडे गवळणी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. हो अहो दिसायला आहे ती गोरी पान, अहो दिसायला आहे ती गोरी पान, तिच्या अंगात नाही एकही चांगला गुण. अहो तिच्या अंगात नाही एकही चांगला गुण. कशी लेकाच्या नशिबी पडली, मला सून नाही चांगली भेटली, मला सून नाही चांगली भेटली. अहो तिला समजून सांगायला गेले बाई थोडं, अहो तिला समजून सांगायला गेले बाई थोडं, तिने घरात केली रडारड, आणि तिने घरात केली रडारड. साऱ्या गल्लीत कुजबुज उठली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. हो अहो 12 वर्षानं एकदा येते तिची नणंद, अहो 12 वर्षानं एकदा येते तिची नणंद, पण तिला नाही झाला कधी आनंद, आणि तिला नाही झाला कधी आनंद. तिनं माया सारी बाई तोडली, माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. हो माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. अहो शेजारी पाजारी आहे लाडाची राणी, अहो शेजारी पाजारी आहे ती लाडाची राणी, आणि घरात चालेना तिला पाहुणा कोणी, आणि घरात चालेना तिला पाहुणा कोणी. तिनं नाती गोती सारी तोडली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. हो एका जनार्दनी अशी माझी सून, अहो एका जनार्दनी अशी माझी सून, आता देवा विठ्ठलाला जाते शरण, आता देवा विठ्ठलाला जाते शरण. तिच्यामुळे पंढरीची वारी भेटली, मला सून नाही चांगली भेटली. अहो माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. धन्यवाद.